हो हो नदल नदल। किती गोंधळ करताय आज आपण जत्रा बद्दल बोलायचं जमलोय ना आणि तुमचं काय चाललंय शिर्प्या औसरप्या तुम्हाला गप करतो का सरपंच सरपंचा गप करतो का औ सरपंच तिकड बस बसायच तर गावकरी मी काय म्हणतो यंदा आपल्या गावची आहे बरोबर का नाही गावकरी मग त्याच्याच नियोजनासाठी आज आपण काय ते जमलोय बर पताका काय लावणार काय झालं पताकाच सोडा तमाशाच काय तर बघा गे तमाशाच बघा परि करणार काय